श्रीराम समर्थ. मी सौ भारती आनंद बागुल, वास्तुविशारद बॅच नंबर चौदा व लोलक विद्याशास्त्र या वर्गाची मी विद्यार्थिनी आहे. प्रथम मी वास्तुविशारद या वर्गात ॲडमिशन घेतले. गुरुजी सहज सोप्या पद्धतीने शिकवतात. उदाहरणाद्वारे समजले समजेल अशा पद्धतीने शिकवतात. त्यामुळे मी लोलक विद्याशास्त्र या वर्गात ॲडमिशन घेतले. आपण बरेच शिक्षण घेऊनसुद्धा आपल्याला अर्थार्जनामध्ये अडचणी येत असतात. पण गुरुजींच्या छत्रछायेत आल्यानंतर आपोआपच अर्थार्जनाचे मार्ग मोकळे होतात. कारण अभ्यासक्रमाच्या माध्यमातून गुरुजी आपणास मार्केट स्ट्रॅटेजीही शिकवतात. लक्ष प्राप्त करण्याची योजना व मार्गदर्शन देतात. प्रोजेक्ट व प्रॅक्टिकलद्वारे हिराला जसे पैलू पाडतात त्याप्रमाणे गुरुजी विद्यार्थ्यांना घडवतात. आपल्याला दोन ते तीन आठवड्यात आश्चर्यकारक प्रगती दिसून येते. गुरुजी म्हणजे ज्ञानरूपी समुद्रच आहे. त्यांच्याकडून कुठल्या विषयांचे ज्ञान घेताना किती देतील व आपण किती घेऊ याची आपणास उत्कंठा वाटल्याशिवाय राहणार नाही. याचा प्रत्यक्ष अनुभव आपण त्यांच्या वर्गात ॲडमिशन घेतल्यानंतरच येतो. कारण व्यावसायिक शिक्षणाबरोबर स्वतःच्या वास्तूतील, स्वतःच्या जीवनातील, समाजातील अनेक समस्यांचे निवा निवारण कसे होईल असे शिक्षण आपल्याला गुरुजी देत असतात. गुरुजींच्या वर्गात ॲडमिशन घेताना जर विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणी आल्या तर तेही प्रश्न सहज गुरुजी सोडवतात. तसेच इतर तज्ज्ञांच्या कोर्सच्या मानाने गुरुजींच्या वर्गाची फी अतिशय कमी व माफक आहे. वर्ग शिकवत असताना फी वसूल होते, कारण त्याच दरम्यान आपल्याला वास्तुतज्ज्ञ म्हणून बोलावणे येत असते किंवा काम मिळत असते. फक्त गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे रूल फॉलो केले की आपल्याला वास्तुतज्ज्ञ म्हणून कामही येते. आमच्या वर्गात व इतर झालेल्या बॅचमध्ये अठरा ते पंच्याऐंशी वर्षाच्या वयाचे विद्यार्थी गुरुजींकडे शिकायला येतात, शिकायला आणि आहेत. वय, शिक्षण, भाषा, वेळ यांची कुठलीही बंधन व अटी गुरुजींकडे नाहीत. तसेच जीवनात आपण इतर गोष्टींवर वायफळ खर्च करण्यापेक्षा असे कोर्स केल्याने ज्ञानात भर पडतेच, पण पैसे कमवण्याची संधीही प्राप्त होते. नावलौकिक वाढते, चांगले कर्म आपल्या हातून घडते, चांगल्या लोकांचा सहवास आपल्याला लाभतो, ज्ञानार्जनाबरोबर अर्थार्जनही प्राप्त होते. त्यामुळेच मी गुरुजींचे खूप खूप आभारी आहे आणि यापुढेही असेच गुरुजींचे मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.